नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर आलोय वडाची पूजा करायला. पूजा झाली आहे, व्हिडिओ काढायला काही पोरही नाही, तर त्यांनी तर फार येडं घालायला चालू केलं. आणि आमच्याच घरापाशी वड लावलेला आहे दाजींनी. तर आम्ही दरवेळेस जातो, पण तिथं आता तळ्यात पाणी आल्यामुळे तिथं लय पाणी आणि चिखल आहे, मग तिकडं नाही गेलो. आणि वस्तीवर जायला लय लांब आहे, चालत कधी जावं, आत्यांना जायचंय रानात. तर मग आज इथंच पूजा केली आमच्याच वडाची. आणि ह्यांनी तर बघा हिचं तर कसं चाललंय बघा की.
व्हिडिओ काढायचं कोण नाही ना, काय करता?
तर असं द्या, ह्यांचं चाललंय येड मारायचं. पूजा वगैरे झाली वडाची माझी. बाईनी नतन बितन घातली आता काय. किती, सात का पाच? सात. गाणं बिणं तरी म्हणा आता. पण आपण तिघीच आहे, मा नंदा मावशी नाही, ती आत्या नाही, कोण नाही.
याला गाणं आता वड सावित्रीचं गाणं.
आत्या राहणार कुठे राहणार गेलं आलं.
लय घाय घाय करता अगं तुम्ही, उरकून पण द्या ना. साडेनऊ वाजल्यापासून अश्विनी उरक घाल साडी, अश्विनी उरक घाल साडी.
माझा राहिलाय.
चाललंय येडं मारायचं. आणि आमच्या आत्यांना जायचंय रानात.
आम्हाला बाजरी पेरायची आज, मोर्त आहे आज बाजरीचा.
अगं ट्रॅक्टर आलाय रानात, काय करती?
हो, बाजरी पेरायची, त्याच्यामुळं
चला पडा पाया सगळे, पाया पडा.
आमच्या आत्यांना काढायचा फोटो.
पाहिलं राहते
आद्या म्हणतात या की इकडं आपण तिघी तिघी फोटो काढू बया.
पलीकड पलीकडे उभी राहतो, इकडे उभी राहा म्हणे.
हा
हा अगं तसं दोघी सोना दो मध्ये घेतले ते आता.
हा हा
इकडे बघा सगळी.
मध्ये घेतलंय मलाच. हा.
वर धर ना हात जरा. हा
हा.
हा तर असू द्या, काढला एक फोटो. आणि मी पण आमच्या तिघींचाच थंबनेल लावते मस्त मध्ये. कशी वाटली तिघी सासू सुनाची जोडी सांगा. आलो पूजा करून, आता रानात घर आहे त्याच्यामुळं इथं आहेत बरं का दोन तीन बायका, पण आता ती रानातली
आपलं बरं आहे असंच, आता काय करायचं, कुणाला जाऊन आणायचं.
रानातली कामं चालू आहेत. तर मग आमच्यात नंदा मावशी ह्या असतात ना, तर त्या गेल्या तर कुठेतरी कांदा वगैरे निवडायला गेल्या, तर सोनात आहे तिकडे लांब आहे, त्यांचा फोन लावला, फोन लागाना.
हा आता जायचं उरकून. हम्म.
आणि आमच्या आत्यान ती बी आत्या बी गेल्यात कुठतरी वस्ती.
आणि काढ आमच्या दोघीचा एक रेसमा मस्तपैकी, मग रेसमा इथून. हा झालं का तुझं?
<laughs> थांबा मी काढते आमच्या आमच्या आपल्या तिघीचा एक काढू व्हिडिओ.
हा क- काढ काढ.
तर असं ते आमच्या आत्यांना पण नाद आहे व्हिडिओचा ह्याचा, आणि लय सपोर्ट करतात, म्हणजे म्हणत नाहीत बाबा असं बाबा तसं.
तसं असतं का बघ आता तुम्ही अं, करचान तीच पूर्व दिशा का, तुम्ही काय वाईट करताय का?
<laughs>
चांगल्या गोष्टीला नाही म्हणायचं नसतं.
हा
आपल्याला जिथं वाईट दिसन तिथं पटन तिथं मग नाही म्हणायचं, पण चांगल्या गोष्टीला होय म्हणायचं असतं.
हा
तुम्ही काय वाईट करताय का? काहीतरी कशासाठी तर पोटासाठी, काही बी चाललंय तर पोटासाठीच. पोट एवढी ईदभर नाही पण त्यासाठी किती बी हाल आहे का नाही?
काय हा.
असं ते काय आपण तिघीच आहे इथं, काय दुसरं तिसरं आहे का पोट?
आणि पोरी असतात पण पोरी शाळेत आज सकाळची शाळा त्यांना,
आणि पुरी आल्यावर काढा परत ना तुम्ही अं, द- जाईल त्यांना घेऊन.
तर पोरी यायच्या एक वाजता. असू द्या, परत पुढं काम आहे आपल्याला. कसा वाटला व्हिडिओ सांगा, आणि आमचा लुक पण कसा वाटला सांगा. बाय.